बघा, एका शाळेत सहाशे विद्यार्थी आहेत, त्यातील मुलांचे सरासरी वय तेरा वर्ष व मुलींचे सरासरी वय बारा वर्ष आहे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी वय हे बारा वर्ष नऊ महिने असल्यास शाळेतील मुले व मुली यांची संख्या किती? सर, सरासरी या घटकावर आधारित हा प्रश्न सोडायचा कसा? अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल सबस्क्राईब करा किंवा माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. वाघसर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या काळजीपोटी माऊलीच्या कृपेनं तळमळीनं राबतात, लक्ष द्या. म्हणून हा ग्रुप एक कॉमेंट करा, सर मला प्रश्न हवेत, आणि मोफत मिळवा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न सरावासाठी. तर हा प्रश्न सोडवत असताना एका शाळेत सहाशे विद्यार्थी आहेत, त्यातील मुलांचे सरासरी वय तेरा वर्ष, मुलींचे सरासरी वय बारा वर्ष. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी वय हे बारा वर्ष नऊ महिने असल्यास शाळेतील मुले आणि मुली यांची संख्या किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, शाळेतील गोष्टी ह्या गोष्टी ह्या शाळेतील शाळेतील मुले, लक्ष द्या, याला थोडस लांब घेतो म्हणजे आपल्या सगळ्या बाबी लक्षात याव्यात. ही गोष्ट शाळेतील आहे. मग आता याचे दोन भाग करू, शाळेतील मुले आणि शाळेतील मुली. लेकरांनो, शाळेतील मुले उदाहरणार्थ यक्स समजा, गोष्टी लक्षात घ्या. मग या शाळेतल्या मुलांची संख्या जर यक्स समजली तर मुली किती बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. शाळेतील एकूण विद्यार्थी संख्या सहाशे आहे, मग मुली किती? तर अर्थातच सहाशे मधून हे मुलं वजा जाता उरणारी संख्या मुली. शाळेतील मुले यक्स, मुलींची संख्या सहाशे वजा यक्स. समीकरण स्वरूप हे संख्यादर्शक चलपद. पुढे चला, गणित म्हणते मुलांचे सरासरी वय तेरा वर्ष. मग मुलांच्या वयाची बेरीज किती बाबा? तर तेरा गुणीला एक्स करा. तेरा एक्स ही काय येणार? मुलांच्या वयाची बेरीज. मुलांच्या वयाची बेरीज, मुलांच्या वयाची काय येणार ही बेरीज. गोष्टी लक्षात. एकूण संख्या गुणीला सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज असते. मुलांच्या वयाची सरासरी तेरा म्हणते गणित, म्हणून तेरा ही सरासरी गुणीला मुलांची संख्या आहे जी आम्ही एक्स समजली. मग हा गुणाकार तेरा एक्स म्हणजे काय? तर मुलांच्या वयाची ही बेरीज आली. पुढे चला, गणित म्हणते की मुलींचे सरासरी वय बारा वर्ष, म्हणून या बारानं जेव्हा आम्ही या मुलींच्या समीकरण स्वरूप संख्येला गुणू तेव्हा ही सांख्यिक क्रिया केल्यानंतर प्राप्त होणार उत्तर म्हणजे काय असणार? तर मुलींच्या वयाची बेरीज असणार. पुढे चला, बारा गुणीला सहाशे बारा सकम बहात्तर, त्यावर दोन शून्य वजा बारा गुणीला एक्स बारा एक्स. हे काय हो सर? तर मुलींच्या वयाची ही बेरीज लेकरांनो. गोष्टी लक्षात घ्या, इथपर्यंत कळालं सर आम्हाला. पुढे चला, आता एक स्पेशल एक रकाना असा इथं गणित म्हणते की शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी वय बारा वर्ष नऊ महिने. मग शाळेतील सर्व, लक्ष द्या बरं का, बारकाईनं लक्ष द्या, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची एकूण बेरीज एकूण बेरीज आम्ही काढू शकतो या दर्शवलेल्या माहितीवरून. किती बाबा? लक्ष, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी वय बारा वर्ष नऊ महिने, बारा वर्ष आणि हे नऊ महिने मांडत असताना छेदस्थानी कॅलेंडर वर्षातील बारा महिने मांडायला विसरू नका. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी वय दर्शवलं बारा वर्ष नऊ महिने. याला कॅल्क्युलेट करा थोडस. तीन तीन नऊ, तीन चूक बारा, बारा आणि अधिक तीन छेद चार, तीन छेद चार म्हणजे पाऊन होतात, एक छेद चार म्हणजे पाव होते, एक छेद दोन म्हणजे अर्धा होते. ही काही व्यवहारिक भाषा पक्की लक्षात ठेवा. बारा अधिक तीन छेद चार याची मांडणी बारा पॉईंट पंच्याहत्तर अशी आम्ही करू शकतो. लक्षात घ्या. हे झालं सर्व विद्यार्थ्यांचं सरासरी वय. सर्व विद्यार्थ्यांचं लेकरांनो सरासरी वय लक्ष द्या, सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी वय बारा वर्ष नऊ महिने म्हणजेच बारा पॉईंट पंच्याहत्तर वर्ष. आता हे जे सरासरी वय आहे, एकूण विद्यार्थी संख्या लेकरांनो सहाशे, याला गुणीला बारा पॉईंट पंच्याहत्तर कला, हा गुणाकार जेव्हा आम्ही करू तेव्हा प्राप्त होणारं उत्तर म्हणजे सर्व विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज असेल. लक्ष द्या, हे दोन शून्य वाघ सर अगोदर घेऊन ठेवतात, घेतले सर ना. आता दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा, जसं की सहा पंच तीस, लक्ष द्या, तीसाशे शून्य, ह्याचे आले तीन सर, साईन सात बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस, ह्याचे आले परत चार, साईन दोन्ही बारा आणि चार सोळा सर, ह्याचा आला एक, सहा एक सहा आणि एक सात. आता हे दोन घरं सोडून दशांश चिन्ह आहे इथं, म्हणून उत्तरात दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्यायचं असते. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल व्हॅल्यू नसते. आता सहा सात हजार सहाशे पन्नास वर्ष हे काय उत्तर आहे, तर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या वयांची ही एकूण बेरीज आहे. हे पॅटर्न कळाला तुम्हाला. आता पुढे चला, आता मांडणी कर-, करायची कशी? मुलांच्या वयाची बेरीज हे बघा, हे तेरा एक्स इथं मांडा, मांडले सर, तेरा एक्स मांडले. अधिक स्वरूपात मुलींच्या वयाची बेरीज सात हजार दोनशे वजा बारा एक्स, सात हजार दोनशे वजा बारा एक्स. समोर हे काय, या मुलांच्या वयाची बेरीज आणि मुलींच्या वयाची बेरीज, म्हणजेच दोघांच्या शाळेमध्ये मुलं आणि मुली सहाशे आहेत, या दोघांच्या वयाची एकूण बेरीज सात हजार सहाशे पन्नास. इथं जर सात हजार सहाशे पन्नास आम्ही मांडतो, गोष्टी लक्षात घ्या, सात हजार सहाशे पन्नास वर्ष ही गोष्ट आणि ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल आहेत, ह्या दोन राशी एकच आहेत, लक्ष द्या. मग आता या तेरा एक्स जवळ लेकरांनो हे सारखं असलेलं सहचल पद जवळजवळ आणा, याच्यातल्या बेरीज वजाबाक्या वगैरे करण्यासाठी सोपं व्हावं म्हणून सात हजार सहाशे पन्नास कडे येताना सात हजार दोनशे लेकरांनो वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता ही वजाबाकी किती सर? ही वजाबाकी एक्स, तेरा एक्स मधून बारा एक्स वजा केले, उत्तर एक्स म्हणजे एक एक्स. या एक एक्स ला आम्ही अशा पद्धतीने नुसते एक्स असं सुद्धा मांडू शकतो. हे नुसते एक्स नसून एक एक्स आहे. पुढे चला, आता ही वजाबाकी चारशे सहाशे म्हणजे चारशे पन्नास, चारशे पन्नास हे एक्सच किंमत मिळाली. एक्स काय, याचा अर्थ शाळेत मुले चारशे पन्नास. तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे शाळेतील मुले किती?
उत्तर प्राप्त झालं चारशे पन्नास. बरं, शाळेतील मुली किती सर? आता शाळेतील मुली किती हा प्रश्न, शाळेतील मुलींची संख्या समीकरण स्वरूपी तर वाघसरनं काढली सहाशे वजा एक्स. लक्ष द्या बरं का. मग आता सहाशे आणि वजा एक्स याचा अर्थ सहाशे मधून एक्स ची ही किंमत जेव्हा आम्ही वजा करू, एक्स ची किंमत चारशे पन्नास, मग ही वजाबाकी तेव्हा एकशे पन्नास शाळेतील ह्या मुली. तुम्हाला त्यांची बेरीज विचारली लेकरांनो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय? हा प्रश्न तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे. याचा अर्थ शाळेमध्ये मुले चारशे पन्नास, शाळेमध्ये मुली एकशे पन्नास आणि तर यांची बेरीज किती, यांची संख्या विचारली आपल्याला, बेरीज विचारलीच नाही, बेरीज इथंच दिलेली आहे. शाळेमध्ये मुलं आणि मुली किती सहाशे. आम्हाला शाळेमध्ये मुली किती, शाळेमध्ये मुले किती असा प्रश्न विचारला लेकरांनो. शाळेमध्ये मुले चारशे पन्नास, शाळेमध्ये मुली एकशे पन्नास. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा याची बेरीज सहाशे येते. सहाशे ही संख्या इथं दर्शवलेली आहे मुलं आणि मुली म्हणून. आपला पडताळा झाला, काही व्यर्थ नाही गेलं. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. सरावासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा आणि एक मोफत सगळेच्या सगळे सरावासाठी प्रश्न प्राप्त करण्यासाठी केवळ एक कॉमेंट करा, सर मला प्रश्न हवेत, आणि मिळवा मोफत स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न सरावासाठी. तुम्हाला कुठल्याच पुस्तकाची गरज उरणार नाही. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.